मामाचं गाव बघताय त्याची सुरुवात 2007 साली झालेली आहे. त्याचे जे ओनर आहेत ते स्वतः मिस्टर अनंत सावंत म्हणून आहे. ते प्रॉपर हिर्लोक गावचेच आहेत.
तर मंडळी, पुन्हा एकदा आपल्या Konkan Parivar MH07 चॅनलवर आपला स्वागत असा. तर मंडळी, आज माका सुट्टी होती, तर म्हटलं काहीतरी आज फिराक जाऊया. तर कुडाळ तालुक्यात हिर्लोक म्हणजे मामाचा गाव म्हणून एक गार्डन हा, फेमस हा. तर म्हटलं तिथं आपण जाऊया. तर बघूया तिथं कशा प्रकारे असा. तर मी आणि मित्र माझो इथं इला फिरासाठी इला. तर आम्ही आता आतमध्ये जातो, तुमका दाखवतो कशा प्रकारे गार्डन वगैरे. आणि तसा बघ गेला तर मामाचं गाव म्हणजे एक थोडक्यात गाव हा जो आपल्या ओळखीचो, म्हणजे आपण जेव्हा आपल्या मामाकडे जातो तेव्हा आपल्या कसा वाटतं तीच फिलिंग आपल्या इथं गेल्यावर येतली हा. अशा प्रकारचो एक मामाचो गाव म्हणून इथं थोडक्यात मामाचो गाव वसलेलो हा. तर तो तुमका मी दाखवतोय. तर मी आणि मित्र इला. तर आता आपण पहिल्यांदा तिकीट काढूया, काउंटरकडे जाऊया आणि तिकीट पहिल्यांदा घेऊया. ओमकार, तर माझा मित्र बघा इला होतो, त्याका आपण तिकीट काढूक सांगूया. <laughs> मॅडम, किती हा?
एका व्यक्तीचे 100 रुपये.
जर तुम्ही येत असाल तर एका व्यक्तीचे 100 रुपये आणि पोरगं वगैरे येईल तर, लहान पोरं वगैरे येईल तर कसं काय?
3 वर्षाच्या खाली फ्री आहे.
3 वर्ष जर खाली कोण असत तर त्यांका फ्री असा. तर हे बघा, आम्ही तिकीट काढलेली आहे, 100 100 200 रुपये दिला दोघांनी. तुम्ही आतमध्ये जर मामाच्या गावात जर जात असाल तर गेटवर तुमका पहिल्यांदा सूचना दिसतले, ते नक्की वाचा आणि त्याच्यानंतर तुम्ही या सूचनांचं नक्की पालन करा आणि तिकीट वगैरे काढून तुम्ही आतमध्ये जा. आणि आता आपण आतमध्ये चालला तर तुमका आतमधलं दृश्य कशा प्रकारे आता आम्ही तुमका दाखवतोय. तुम्ही एंट्री करताना तुमका एकदम दृश्य भारी वाटतला, एकदम एक आकर्षित करण्यासारखे हा दृश्य इथला. सगळ्यात आधी आपण रिसेप्शनमध्ये जाऊया आणि इथली माहिती जाणून घेऊया. आता आपण मामाच्या गाव या ठिकाणी तर इलो, तर आता आपण इथली माहिती घेऊया मॅडमांकडून की कशा प्रकारे मामाचो गाव असा आणि इथं कोणकोणते फॅसिलिटीज असतात किंवा कशा प्रकारे ह्यो गाव असा मामाचो गाव हिर्लोक येथील, तर त्याबद्दल आपण मॅडमांकडून माहिती घेऊया.
माझं नाव सौ आयुषी परब. मी इथे as a manager plus reception म्हणून काम करते. आणि आज जर तुम्ही मामाचं गाव बघताय त्याची सुरुवात 2007 साली झालेली आहे. याचे जे ओनर आहेत ते स्वतः मिस्टर अनंत सावंत म्हणून आहेत. ते प्रॉपर हिर्लोक गावचेच आहेत आणि त्यांची एक म्हणजे इच्छा होती की इथे आपल्या ज्या गावातील लोकं आहेत त्यांना रोजगार मिळावा म्हणून त्यांनी मामाच्या गावाची निर्मिती केली. यामध्ये नाही म्हणाला तरी 25 ते 30 वर्कर्स आहेत जे प्रॉपर हिर्लोक गावातीलच आहेत.
अच्छा.
आणि इथे जर तुम्ही म्हणताय जे मामाचं गाव आहे ज्या बायकांना एक आपलं म्हणजे मामा माहेर मिस करत असतात किंवा ज्या मुलांना आपला मामा मिळत नसतो त्यांच्यासाठी ही स्क्रिप्ट म्हणजे हा एरिया तयार केलेला आहे, स्वतःच्या आजोळी येऊन मामाच्या गावचा आनंद घेण्यासाठी.
याची स्थापना कधी झाली या ठिकाणाची?
2007 साली.
आणि इथं बघण्यासारखं काय आज जी लोकांनी आवड निर्माण करीत असा एक आकर्षक करणारा काय?
हां, हे फॅमिली रिसॉर्ट आहे आणि इथे महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही रिसॉर्टमध्ये मंदिर हे कधीच नसतं, पण इथे तुम्हाला आल्यानंतर पहिलीच तुम्ही एंटर केल्यानंतर इथे भव्य असं साई मंदिर उभारलेलं आहे, ज्यामुळे इथला पूर्ण निसर्ग जो आहे तो शांत आणि म्हणजे स्वच्छतेने नटलेला आहे.
नक्कीच. आता आपण तिथं जाऊया. आता आपण मामाच्या गावात येलो तर आता आपण बाकीचं फिरून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपण माहिती घेतलं मॅडमांकडून. आता आपण कशा प्रकारे तिथलं ठिकाण आहे या तर आपण बघूया. इथं मी असं ऐकलं इथं झाडं वगैरे सगळ्या प्रकारचे काय काय.
हां, इथे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे आपण जे म्हणतो मालवणी भाषेत सांगायचं झालं तर सगळी गावठी पद्धतीची झाडं म्हणजे बिब्बा असेल, त्यानंतर मग रतांब्याची झाडं जी कोकमाची आपण म्हणतो ती झाडं, त्यानंतर काजू, आंबा, त्यानंतर विविध प्रकारचे फणस, एक 45 प्रकारच्या फणसाच्या जाती इथे आहेत आमच्याकडे.
हो. अच्छा.
त्यानंतर मग निरफणस आहे, चिकू आहे, पेरू वगैरे, पपनीस अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत.
अच्छा. इथं राहण्यासाठी स्टेची पण सोय केलेली आहे, तर ती कशा प्रकारे असतात त्याबद्दल पण आपण माहिती घेऊया थोडी मॅडमांकडून.
हो, इथे 3 प्रकारे स्टेची कॅटेगरीज आहेत. त्यामध्ये फर्स्ट आहे जे फॅमिली बंगलो आहे, त्यामध्ये डबल बेडरूम प्लस हॉल आहे, त्याला AC rooms आहेत आणि त्याची कॉस्ट 4 माणसांसाठी 7,000 रुपये आहे.
अच्छा.
त्यामध्ये तुम्हाला ऑलरेडी म्हणजे स्टे मिळणारच आहे, प्लस swimming पूल असणार आहे. आमच्याकडे जे advanture स्पोर्ट्स आहेत ते असणार आहेत आणि हो, इन्क्लुडिंग असणार आहे.
ते सर्व फ्री आहेत, त्याच्यातच आहेत.
आणि प्लस तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळचा जो ब्रेकफास्ट असेल तो त्यामध्येच मिळणार आहे 7,000मध्ये.
अच्छा. जर तुमका कोकणच्या ठिकाणचो जर आनंद घेवचो असत तर नक्कीच मामाचं गाव बघण्यासारख्या. तर आता आपण तिथं जाऊया आणि बघूया स्टेची पण कशा प्रकारे सोय असतात त्याबद्दल पण आम्ही.
हो, मी तुम्हाला रूम्स पण दाखवू शकते.
ओके, ठीक आहे मॅडम, चला आणि बघूया.
हो.
सगळ्यात पहिल्यांदा आपण मंदिरात जाऊया, साईबाबांचं दर्शन घेऊया, त्यानंतर आपण बाकीचं ठिकाण फिरून घेऊया. हे बघा, इथले जे अवॉर्ड वगैरे भेटलेले आहेत मामाचं गाव या ठिकाणी अवॉर्ड जे भेटलेले ते इथं ठेवलेले असतात. तसंच इथं ना आपल्यासाठी पुस्तकाची आपण इथं वाचू शकतो. त्याची ज्यांका आवड आहे ते नक्की इथं या संधीचा फायदा घेतले आहेत. इथं जे स्टे करतले त्यांच्यासाठी वाचनासाठी वगैरे असतात पुस्तकं ठेवलेली असतात सगळ्या प्रकारची. हे बघा.
तर आता आपण साईबाबांच्या मंदिरात जाऊया. मंदिराचा परिसर अगदी स्वच्छ असा. मंदिराचं बांधकाम बघून उत्कृष्ट स्थापत्यकलेचा उदाहरण दर्शवत आहे. मंदिरात प्रवेश करताच आतील वातावरण या अगदी मंत्रमुग्ध करणारा होता. साईबाबा यांची मूर्ती ही भक्तांसाठी श्रद्धा आणि सबुरीचा प्रतीक असा. मंदिराचं दर्शन झाल्याच्या नंतर आता आपण फळझाडा, फुलझाडा कोणकोणती असतात ती बघूया. हे चिकू तरी बघूया केवढे झाले ते.
नाही, मग नको.
ते की नाही?
नाही.
नाही अजून. मस्त तयार झाले, जून झालेले आहेत चिकू.
जुनी काढून पण नाही कॅमेरा.
हे बघा, त्यांच्या परमिशनने काढू शकतो ते, कारण त्याने म्हणजे इथं विकत पण भेटते असं बोर्डवर लिहिलेला. तर तुमका जर फळा वगैरे होई झाली तर आपण विकत घेऊ शकतो. हे बघा. कसला काय सुरुंगी म्हणजे काय फळं आहेत काय ती खावची?
नाही नाही, फुला माळूची फुलून गेली.
सुरुंगा आहे ती, आमका पण माहीत नव्हता. ही फुलतात कधी फुला?
झाली मागे काढलो ह्याच्या जरा फळा येत तशी आता परत फळा येतली ह्याची.
हा, हे झाडे एका जरी फळा दिसत असली तर या सुरुंगाची फुला म्हणून धरतात, ती फुलं असं ती.
फुलाची माळातच गजरायची.
हा, आमका पण माहीत नव्हतं नक्की काय होतं. आम्ही म्हटलं आधी काय फळं आहेत कोणती खावची. ह्या असं तर रतांब्याचं झाड. हे बघा इकडे रतांबे लागलेले आहेत. कोकम म्हणजेच रतांबे, रतांबे पण म्हणतो आम्ही. हे बघा कोकम. हे बघा आता धराक सुरुवात झालेली आहेत. हे काय रे, काय दाखवतं
इकले ऑर्डर.
काय? होय होय, हे बघ, हे बघ, हे बघ, मला पिकले आहेत. हे बघा कोकमा, कोकम पिकला कोकम झाड. हे फणस बघ केवढं, बापरे. हे बघ, हडे हडे.
तुमका सगळ्यात मेन दृश्य दाखवतं इथला, बघण्यासारख्या आणि सगळ्यांचा आवडता. हे बघा कितके फणस होते बघा, कितके फणस धरले आहेत बघा. झाड पण जास्त मोठं नाही, सगळीकडे फणस लागलेले आहेत पूर्ण एका. तसं ह्या बाजून पण हे बघा, हे बघा तुम्ही इझिली काढू शकता, एकदम कोण पण काढू शकता, एवढं सगळे एकदम खालती आहेत. हे बघा कितके होत बघा, हे बघा बापरे. हे बघा किती काजी धरले आहेत बघा. हे बघा ह्या पूर्ण काजीचं झाड हा एकदम खाली तगत धरलेले असं. हे बघा आता काजींचं सीझन चालू आहे. सर आजूबाजू सगळीकडे झाडं आहेत आणि त्यात हे बघा दोन जिरफा आहेत. हयसर तुमका कोकणातली सगळी झाडा बघूक भेटतली. अरे बघा इथे इला असतं तुमका swimming करूसाठी swimming पूल हा. आणि तर आपण इथं जाऊया ते काउंटरकडे आणि तिथून आपण माहिती घेऊया चार्ज किती कसे काय असतात ते, या दादाकडून आपण माहिती घेऊया.
3 वर्षाच्या जे खाली मुलं असतील ना, त्यांना 50% डिस्काउंट आहे. रेट आहे 200 रुपये, पण 50% डिस्काउंटने 3 वर्षाच्या खाली आहेत त्यांना 100 रुपये पडतं. 3 वर्षाच्या वरील सर्वांना 200 रुपये पडतं पर तासाला, पर पर्सनला.
आणि हे बघा इथं चेंजिंगसाठी कपडे वगैरे.
हां, चेंजिंगसाठी आमच्याकडे कॉस्ट्युम भेटतात, पण ते विनामूल्य आहेत. एल एक्सेलमध्ये आहे, स्मॉलमध्ये आहे, डबल एक्सेलमध्ये आहेत.
अच्छा ओके. तर आपल्या एक swimming पूलचा आनंद घेऊचो असा, कारण आता बघा गरमी पण एवढी खूप आहे आणि तर तुम्ही इथं इलास तर नक्कीच swimming पूलचा आनंद घ्यावा. कारण पर पर्सन किती 200 रुपये असतात ना, 200 रुपये पर पर्सन असतात.
200 रुपये.
किती व्ह्यू चांगलं वाटतं, एकदम भारी वाटतं. जर इलास तर तुम्ही इथं गेल्याशिवाय राहत असत नाही. स्वच्छता बघा इथली किती भारी असा ती. हे बघा एकदम पाणी पण एकदम भारी वाटतं एकदम बघून. तर आम्ही आता बाकीचा सगळा फिरलो आणि आता आपल्या इथं काहीतरी नवीन दिसला तर आपण या बघूया आता, कारण इथं बरेच ॲक्टिव्हिटीज दिसतात. तर आपण या दादाकडून आपण माहिती घेऊया कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज आहेत आणि ते चार्ज वगैरे कसे काय आहेत ते आपण याबद्दल माहिती घेऊया.
पाच ॲक्टिव्हिटीज आहेत. हा आहे फर्स्ट बुल राईड. ते तिकीट आहे 50 रुपये.
अच्छा
त्याला फ्री चान्स हा, चॅलेंजिंग बुल म्हणतो त्याला.
हां,
त्यानंतर दुसरी दिला आहे तो 360 वुमन गायरो आहे. 360मध्ये मुवमेंट करणार आहे. प्रत्येक राऊंडला मुवमेंट चेंज होणार आहे.
हे इथले ना.
हां, त्याला टॉप स्पीड आहे 50.
हां, आणि या साईडला काय आहे?
हा, ह्या साईडला ही 360 वुमन सायकल आहे. ही स्वतः चालवायची आहे 360च्या राऊंडमध्ये. ह्याची पण तिकीट सेम आहे 50 रुपये.
याचे पण सेम 50 रुपये आता, कारण तिथं आपण बघू शकतो चार्ज लिहिलेले आहेत प्रत्येक ठिकाणी.
हे बघा. तर आता आपण ॲक्टिव्हिटीज करूया. तर दादा कधी याबद्दल आपण विचारूया कशा प्रकारे काय करूचा असा आता.
हे बंजर ट्रॅम्पोलिन आहे, हा हार्नेस आहे, हा सेफ्टी बेल्टसाठी यूज केला जातो पूर्ण. हा 25 फूट हाय पर्यंत हाय जम्प करणार आहे अपडाऊनच्या मुवमेंटला.
अच्छा,
त्याची तिकीट आहे 100 रुपये तिकीट आहे.
100 रुपये तिकीट हा. तर आता आपण बघूया कशा प्रकारे आता आपल्या जमतं काय बघूया, एकदा ट्राय करूया आपण.
ओके. हे
आपण आधी सेफ्टीचा पूर्ण हे करूया, कारण हे बघा आपल्या इथं काउंटरवर आपण सगळे घेऊ शकतो, जे आपल्याला लागणारा इथल्या आपल्याला देतले काउंटर इथं. अरे बघा स्पोर्ट्सचा पण बाकी सामान ठेवलेला असा. हे बघा एक्सपिरियन्स करून एकदम भारी वाटला. मी खाली उतारतोय, पूर्ण सेफ्टीची काळजी घेतलेली होती, पडा वगैरे काही एक होसा ना. बस बस बस. हे बघा लहान पोरग्यांसाठी बरेच ॲक्टिव्हिटीज असतात आणि जर तुम्ही इलास तर नक्की याचा आनंद घ्या, खूप भारी आहेत. बैलार बसतं बुल रायडिंग कर मरे. बघा इथं बुल रायडिंग असा. हे बघा, हे बघा इथं जेवणाची वगैरे सोय असा. इथं हॉटेल आहे, तिथं आपण दुपारनंतर दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण वगैरे करू शकतो इथं, तर तुम्ही स्टे करत असलास तर. हे बघा किती आंबे खाली धरलेले असतात ते बघा. हे बघा एकदम खालती, एकदम आपल्याजवळ आपण असं घराकडे असल्या आपल्या अंगणात असल्यासारखं वाटतं पूर्ण तुम्ही जर इथं स्टे करत असाल तर. नाही बघा लगेच जर तुम्ही रूमच्या बाहेर पडलात आणि लगेच तुमका आंब्याचं झाड असा लगेचच, आणि आंबे वगैरे धरले असतात, एकदम भारी वाटतं. आणि असे बरेच रूम असतात आपण जिथं राहू शकतो त्यासाठी. हे बघा आणि प्रत्येक एक आकर्षण असं नाव दिलेला, आणि इथं वंदना दिलेला, तिथं चारुशिला दिलेला, अशा प्रकारे रूमला पण नावं दिलेली आहेत एक. आणि हे बघा एकदम कौलारू टाईप असे रूम भारी वाटतं, एकदम कौलारू असं. आपण इथं जर मामाच्या गावात स्टे जर करूचा असाल तर त्या ठिकाणी राहण्याची सोय कशा प्रकारे ती तुमका मी दाखवत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा इथं हॉल हा. मेन म्हणजे इथं आहे बघा, तुम्ही जर इथून जर बाहेर गेला तर लगेच तुमका निसर्गाचा आनंद घेऊन भेटतो आहे बघा. डायरेक्टली इथं जर तुम्ही बाहेर इलात रूमच्या की लगेच तुमका पूर्ण निसर्गात असल्यासारखं वाटेल, म्हणजे आपण कोकणात आहो याची तुमका नक्कीच जाणीव होतली हा. कारण बरेच जण कसं मुंबईत वगैरे राहून कंटाळलेले असतात आणि ह्यो निसर्ग बघूसाठी बरेच जण इथं येत असतात, कुठे ना कुठं स्टे करूसाठी विचार करत असतात. पण जर तुमका जर नक्की स्टे जर करूचा असतात तर मामाचा एकदम बेस्ट असा. हे बघा इतका भारी व्ह्यू असा तो बघा इथं.
तर आता आपण मॅडमांकडून इथली माहिती घेऊया राहण्याची, कशा प्रकारे असेल, काय काय येतं.
हे आता आपण आलो ते फॅमिली बंगलोमध्ये.
ओके.
हा हॉल आहे, हॉलला फॅन आहे. आणि आता आपण येतोय फर्स्ट बेडरूममध्ये. हा आपला फर्स्ट बेडरूम आहे. दोन्ही बेडरूम जे आहेत ते ACमध्ये आहेत. प्लस जर तुमची फॅमिली तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला गॅलरीत बसायचं आहे तर ह्या रूम्सना बॅक साईडला गॅलरी आहे, तुम्ही बघू शकता.
ओके. अच्छा, हे बघा गॅलरीचं स्पेस आहे.
ही तुमची गॅलरी.
ओके. नारळाची झाडं वगैरे आहेत, हे बघा बाहेर लगेच हे केलं.
आणि हा आपला सेकंड बेडरूम आहे. त्यामध्ये पण तुम्हाला पूर्ण AC comfortability आहे.
अच्छा
प्लस ह्या दोन्ही बेडरूमसाठी सिंगल टॉयलेट बाथरूम आहे.
अच्छा. तर तुम्ही फॅमिलीसोबत राहायचो जर प्लॅनिंग करत असाल तर तुमका एकदम बेस्ट जागा असा. मॅडम इथे किती बोलला वन डेसाठी?
इथे 4 माणसांचा स्टे आहे वन डे वन नाईटसाठी.
ओके.
त्यामध्ये तुम्हाला 7000मध्ये 4 माणसांसाठी स्टे मिळणार आहे. प्लस तुम्हाला म्हणजे नेक्स्ट मॉर्निंग ब्रेकफास्ट असेल, swimming पूल असेल. आमची जी जिम आहे मामाच्या गावची ती तुम्ही यूज करू शकता आणि त्यामध्ये swimming पूल पण तुम्हाला इन्क्लुडेड असणार आहे.
हां, इन्क्लूड आहे. ठीक आहे मॅडम, मस्त आहे ठिकाण, एकदम भारी आहे.
ओके,
कारण निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे एकदम भारी वाटतं इथलं.
हो नक्की.
या ठिकाणी फॅमिली बंगलोसोबत सिंगल्स रूम पण अवेलेबल असत. याची कॉस्ट 2 पर्सनसाठी 4000 एवढी असा. तर मॅडम इथे हे काय आहे की नाव वगैरे इथं प्रत्येक रूमला अशी नावं दिलेली असतात, त्याचं काय आहे, काय कल्पना काय आहे त्यामागे?
ही स्वतः जे आमचे ओनर आहेत त्यांच्या रिलेटिव्हची नावं आहेत. जसं आपण म्हणालो की मला मामाच्या गावी जायचं आहे, मग त्यांचे जे भाचे आहेत किंवा त्यांच्या ज्या बहिणी आहेत त्यांची प्रत्येक रूम्सला प्रत्येक बंगलोला नावं दिलेली आहेत.
ओके. अच्छा.
हा सुपर डिलक्स रूम आहे. याची जी कॉस्ट आहे ती 4000 रुपये आहे 2 माणसांसाठी. 2 माणसं म्हणजे एक फॅमिली, जर नवरा बायको आणि छोटं मूल असेल तर ते इथे कम्फर्टेबली राहू शकतात.
ओके.
त्यासाठी तुम्हाला फ्रीजची व्यवस्था केलेली आहे, TV आहे, प्लस तुम्हाला इथे हे जे आहे हे कबर्ड आहे आमच्याकडून प्रोव्हाइड केलेलं पूर्णपणे, म्हणजे तुमचं जे सामान असेल ते तुम्ही यामध्ये ठेवू शकता.
अच्छा, सामान वगैरे काय असेल ते.
हे बघा इथं आठवण असं लिहिलेला, म्हणजे जर तुम्ही इथे येलास तर नक्कीच हे क्षण आठवणीत जपण्यासारखे आहेत. इथला एवढा दृश्य भारी आहे ना, खूपच भारी आहे. आपण आता इथून वरती जाऊया, इथून वरून व्ह्यू कसं वाटतं तो बघूया. इथलं मामाचा कसा दिसता तो बघूया वरून. हे बघा किती भारी वाटतं बघा. मामाचं गाव हे एकदम भारी असं हिर्लोकमधला ठिकाण. जर तुमका येवचा असाल तर कुडाळातून 20 ते 22 किलोमीटर एवढा असा आणि एकदम बघण्यासारख्या एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. कारण मामाचं गाव या ठिकाणी जर तुम्ही बघितलास तर तुमका सगळी झाडं वगैरे असत, तसंच राहण्याची उत्तम सोय असा. जर तुमका जर येवचा असाल तर मामाच्या गावाला एकदा नक्की भेट द्यावा आणि तुम्ही पण या इथल्या वातावरणाचा नक्की आनंद घ्यावा. जर तुमका जर व्हिडिओ आवडला असा आजचं तर आपल्या Konkan Parivar MH07 चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडे भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर बाय बाय.